नमस्कार, मी आपलं स्वागत करतो ग्रामपंचायत सर्व नागरिकांना माझ्याकडून दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा खरंतर दिवाळीची सुरुवात आजपासून होते आज कालच धनतुज देशी झाली आज या ठिकाणी दिवाळीची सुरुवात झाली तर माझ्या सर्व नागरिकांना गावातल्या मी सांगू इच्छितो की ग्रामपंचायतीचा वर्षभराचा कारभार तुम्ही पाहता आणि ग्रामपंचायतीने वेळोवेळी चांगली कामं या ठिकाणामध्ये करण्याचा नक्की प्रयत्न केला यावर्षीच्या दिवाळीमध्ये प्रत्येक वर्षी, वर्षी ग्रामपंचायत दिव्यांग बांधवांना प्रत्येक वर्षी त्यांची दिवाळी गोड व्हावी म्हणून या ठिकाणी दिव्यांग बांधवांना आप या ठिकाणी अनुदानाची जी पाच टक्के रक्कम आहे ती दिवाळीच्या अगोदर ज्यांनी अर्ज करेल त्यांना देत असते तर एकशे नऊ लाभार्थ्यांनी आमच्याकडे या दिवाळीचं अनुदान जमा व्हावं म्हणून आमच्याकडे अर्ज केला होता त्यांचे एकशे नऊ बांधवांना आम्ही बावीसशे प्रमाणात दोन लाख एकोणचाळीस हजार आठशे इतकी रक्कम त्यांच्या खात्यावरती काल जादा झालेली आहे आणि त्यांची या ठिकाणी दिवाळी आता घोडवणार तसेच ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यांना आपण दोन हजार वीसला किमान वेतनाचा कायदा आला आणि तर किमान वेतनाचा कायदा आल्यानंतर ज्या ज्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी अनेक वर्षे काम केलं त्यांना दोन हजार वीसलाच या ठिकाणी नियमित करणं किंवा त्यांना किमान वेतन लागू करणं हे ग्रामपंचायतीचं काम होतं परंतु तसं झालेलं नव्हतं त्यांना पगार वाढ दिली परंतु आमच्या वॉडीनं आम्ही सगळ्या सर्वाने म्हणून त्या ठिकाणी निर्णय घेतला आणि सगळ्या कर्मचाऱ्यांना ज्याची सेवा ज्येष्ठता जास्त झाली आहे अशा सगळ्यांनाच आम्ही या सेवेत रुजवून समाविष्ट करत असताना त्याला किमान वेतन आणि राहणीमान भत्ता असं दोन्ही लागू केलं आणि आज किमान वेतनप्रमाणे साडेसात हजार रुपये पगाराचा कर्मचारी आज अठरा हजार इतका पगार घेतो तर अठरा हजार पगार घेणारा कर्मचारी आज बावीस तेवीस हजार रुपये इतका पगार घेऊन सांगण्याचं सा तात्पर्य काय तर ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यांना देखील ग्रामपंचायतीनं वाऱ्यावर सोडलेलं नाहीत त्यांना एक निर्णय चांगला घेऊन त्यांच्या आयुष्यात ह्या दिवाळीच्या निमित्तानं त्यांच्या आयुष्यामध्ये क्रांती घडवण्याचं काम या ग्रामपंचायतीने केलं त्यांचा ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा बोनस दोन हजार पंचवीस पंचवीसला आली जुन्या पगारानं दोन पगार असा जाहीर केला आणि त्यांनीही त्या ठिकाणी समाधान मांडले कारण किमान वेतनाचा पगार आणि बोनस त्याचा ताळमेळ घटला तर त्यांचा अत्यंत चांगली रक्कम देणारा त्यांच्या खात्यावरती जमा झाली त्याच्यामध्ये ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा बोनस दोन हजार पंचवीसचा आठ लाख सव्वीस हजार सहाशे त्रेसष्ट रुपये जमा झाला तर ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा किमान वेतनाप्रमाणे ह्या सप्टेंबरचा पगार पाच लाख वीस हजार आठशे साठ रुपये इतका आम्ही जमा केलेला आहे पाणीपुरवठा कर्मचाऱ्यांचा बोनस दोन हजार पंचवीसचा सहा लाख पंच्याहत्तर हजार नऊशे ब्याऐंशी इतकी रक्कम आपण त्यांच्या खात्यावरती काल जादा केलेली आहे तर पाणीपुरवठा सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा चा पगार तीन लाख एकाहत्तर हजार सहाशे त्रेचाळीस अशी सव्वीस लाख चौतीस हजार नऊशे अठ्ठेचाळीस इतकी रक्कम आपण कालच ग्रामपंचायतीच्या सर्व कर्मचाऱ्यांच्या आणि आपण गरधवांच्या खात्यावरती जमा केली त्याच्यामुळं ग्रामपंचायत कुरुची ही तालुक्यामध्ये एक पाऊल पुढं टाकणारी ग्रामपंचायत आहे असं काय हरकत नाही कुणाचंही येणं देणं आपण कॉन्ट्रॅक्टर जर सोडले तर या ग्रामपंचायतीत कुठल्याही कर्मचाऱ्याचा कुठलाही पगार थकील किंवा तिची रक्कम थकील असा कुठलाही प्रकार नाही त्याच्यामुळे ही ग्रामपंचायत अत्यंत चांगली चालू आहे तुमच्या सगळ्यांचे आशीर्वादन तुम्ही सगळे लोक जर वेळेत जर कर भरला तर ह्याच्यापेक्षा चांगलं काम आपण करू कारण ग्रामपंचायतीच्या करावरतीच ग्रामपंचायतीचं उत्पन्न अवलंबून असतं आणि तुम्ही भरलेल्या फाळ्यातून पाणीपट्टीतूनच आम्ही हे सगळं काम करत असतो त्यामुळे नागरिकांनाही विनंती आहे की दिवाळी झाल्यानंतर उर्वरित जे नागरिक या ठिकाणी फाळा भरले नाहीत किंवा पाणीपट्टी भरले नाहीत अशा नागरिकांनी देखील या ठिकाणी आपण वेळेत आपला घरपाळ आणि पाणीपट्टीवरून मला सहकार्य करावं अन्यथा प्रशासन ऍक्शन मोडवर येऊन या ठिकाणी जप्तीसारखी कारवाई करणार आहे तर ती जप्तीसारखी कारवाई टाळण्यासाठी आपण वेळेत घरपाळ आणि पाणीपट्टीवरून पारा पार ग्रामपंचायतींना सहकार्य करावं अशी मी कळकळीची विनंती करतो परत एकदा तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिकच्या हार्दिक हार्दिक अशा मनपूर्वक शुभेच्छा देतो येणारे हे वर्ष तुम्हाला सुख समृद्धी भरभराटीचं जाऊ हे माझ्याकडून ईश्वर यांनी प्रार्थना व्यक्त करून माझं मनोगत संपवतो जय हिंद जय महाराज